नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यात युरिया खताची कृत्रिम टंचाई, शेतकऱ्यांमध्ये संताप, अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष. आरपीआयचे माजी जिल्हाध्यक्ष संजय कांबळे यांची प्रतिक्रिया. जत तालुक्यात सध्या खरीप हंगाम सुरू असून शेतकऱ्यांनी सुमारे 70% क्षेत्रावर पेरणी पूर्ण केली आहे. मात्र युरिया खताची मोठ्या प्रमाणात मागणी असतानाही बाजारात युरिया खताची मोठ्या प्रमाणात मागणी होत असतानाही बाजारात युरिया खत उपलब्ध होत नसल्यानं कृत्रिम टंचाई निर्माण झाली आहे. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये तीव्र नाराजी झाली असून कृषी खात्याचे व जिल्हा प्रशासनाचे याकडे असलेलं दुर्लक्ष आता संतापाचं कारण बनलंय. आरपीआय आठवले गटचे माजी जिल्हाध्यक्ष संजय कांबळे यांनी आज माध्यमांशी बोलताना सांगितले की खते उपलब्ध असूनही काही दलाल मंडळी व खाजगी व्यापाऱ्यांच्या संगनमतानं युरियाची कृत्रिम टंचाई निर्माण करून शेतकऱ्यांना चढ्या दरानं खत खरेदी करण्यास भाग पाडलं जात आहे. त्यांनी यासाठी संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली असून जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ याची चौकशी करावी. शेतकरी वर्गानं सांगितलंय की पंचायत समिती व कृषी विभागाचं दुर्लक्ष केल्यानं खाजगी खत विक्रेते व सहकारी संस्थांमध्ये युरिया मिळणं कठीण झालंय. काही ठिकाणी शेतकऱ्यांकडून प्रतिगोणी 50 ते 100 रुपये जादा रक्कम मागितली जात असल्याच्या तक्रारी आहेत. या पार्श्वभूमीवर काही शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयासमोर निवेदन देण्याचा इशारा दिला असून जर तातडीनं युरियाचा पुरवठा सुरळीत सुरू न झाला तर मोठे आंदोलन छेडण्याचा इशाराही कोल्हापूर कृषी उपसंचालक बसवराज मास्तोळी यांनी दिला आहे. यावेळी संजय कांबळे यांनी बोलताना पुढे म्हटलंय की
जत तालुका कृषी खाता आहे आणि मी नेहमी त्या ठिकाणी बघतो की कृषी अधिकारी उपस्थित नसतात, तालुका उपविभागीय अधिकारी नसतात. नुकतंच मी संपर्क केला तर कदमसाहेब त्या ठिकाणी उपस्थित नाही, फोन केला तर फोन उचलत नाही. जत तालुक्यामध्ये नेहमी दुष्काळ असतो, परंतु यावेळी मे महिन्यातच चांगल्या पद्धतीनं पाऊस झालेला आहे. शेतकरी सुकावला आणि शेतकऱ्यांनी जवळजवळ 100%च्या वर पेरण्या केल्या. मग माझा जत तालुक्यातील शेतकरी हा 265 कृषी दुकाने जत तालुक्यात आहेत. ज्या ज्या ठिकाणी दुकानं आहेत त्या दुकानामध्ये शेतकरी गेला आणि आम्हाला युरिया पाहिजे म्हणाल्यानंतर कृषी दुकानदार मालक अजून आम्हाला युरिया मिळालेला नाही. तेच 100-200 जास्त दिले, पैसे जास्त दिले का दुकानदार त्या शेतकऱ्याला बोलवून देतोय. हा शेतकऱ्यावर अन्याय आहे का नाही? महाराष्ट्र सुजलाम सुफलाम झाला पाहिजे. आमचे आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब म्हणतात, कृषी मंत्री म्हणतात, मग माझ्या शेतकऱ्याला बी बियाणे मिळत नाहीत, युरिया मिळत नाही, मिळालं पाहिजे का नाही? तर आज मी जे विभागीय संचालक आहेत आमचे बसवराज मास्तोळे साहेब कोल्हापूरला आहेत, मी त्यांना फोनवर संपर्क केला की आज आमच्या दुष्काळी भागाला खत मिळत नाही, बी बियाणं मिळत नाही, लोकांची तक्रार आहे, शेतकऱ्यांची आहेत आणि वैयक्तिक रिपब्लिकन पक्ष आठवले गटाची देखील तक्रार आहे. मी असं त्यांना फोनवर संपर्क साधल्यानंतर लगेच त्यांनी सांगितलं की मी चौकशी अधिकारी नेमतो आणि संबंधित दुकानदार जर अशा पद्धतीनं वागत असतील कारवाई करतो. येथील तालुका उपविभागीय अधिकारी श्रीखंडे यांनी सांगितलं की जर त्या ठिकाणी गोडवान आहे, बफर सिस्टीम आहे आणि त्याचा प्रस्ताव कलेक्टर साहेबांच्याकडं आम्ही पाठवलेला आहे. कलेक्टर साहेब ज्यावेळी आदेश देतील त्यावेळी तो युरिया वाटला जाईल. परंतु ज्या ज्या दुकानदाराकडे युरिया आहे ते दुकानदार जादा किमतीनं विकतात, अशा दुकानदारांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांच्या लायसन रद्द झाले पाहिजेत. ही भूमिका आमच्या रिपब्लिकन पक्षाची आहे. आज पाऊस चांगला झाला आहे परंतु शेतकऱ्यांना युरिया मिळत नाही, हे दुर्दैवी बाब आहे. आम्ही मास्तोळे साहेब असतील, विवेक कुंभार साहेब असतील, यांना त्यांनी आम्हाला सांगितले की निवेदन द्या, आम्ही त्यांच्यावर कारवाई करू. आम्ही या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी काकडे साहेब हे कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत, आदरणीय काकडे साहेबांना पण निवेदन देऊन ही भूमिका मांडून तीव्र आम्ही आंदोलन करू, ही भूमिका आमची आहे. धन्यवाद. सांगली जिल्हाध्यक्ष माजी आठवले गट. फोन एवढे करता केला आपल्याला की जत तालुक्यामध्ये सध्या युरिया खताची कृत्रिम टंचाई आहे आणि त्यामुळं मी आपल्याला फोन लावलेला आहे. जवळजवळ 100% पेरण्या पूर्ण झालेल्या आहेत आणि शेतकऱ्यांना जत शहरातील दुकान असतील, तालुक्यातील दुकान असतील खताचे, तर युरिया देत नाही, कृत्रिम टंचाई केलेली आहे दुकानदारांनी आणि जादा दराने एखाद्या शेतकऱ्याला युरिया विकलं जात आहे. तर आमचं हां हां बोला सर.
नाही नाही सर, एक मी देखील शेतकरीचा आहे, माझीच तक्रार समजा.
आहे बरोबर आहे. काय तुम्ही म्हणताय ना, वस्तुस्थिती असेल का तर पेरणी त्यावेळी दुष्काळी भागामध्ये अगोदर झालं आणि गरज पण असेल नाही.
हा. हो हो. हो सर, हो.
तर मी जिल्हा परिषदच्या ह्यांना बोलतो, EDO आणि इमिडिएट ऍक्शन घेण्याची.
मी जत पंचायत समितीच्या संबंधित कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना फोन लावला, आमचा संबंध येत नाही म्हणतात ते.
हा, ठीक आहे. काय ते काय पंचायत समिती आहे ना. आता पंचायत समितीचे अधिकार आहेत ना, आता परवाच्या अध्यादेशानं हे झाले, त्यामुळे त्यांनी एखाद्या वेळेस केलं नसेल.
हा.
काय ज्यांना अधिकार आहेत त्यांना हे करायला सांगतो.
हा.
काय कळालं का?
बर सर, बर. हा.
हो हो.
आणि आपण काय करा, दुष्काळी भाग आहे, तालुक्यातील शेतकऱ्यांना अन्याय होणे न्याय मिळावा ही आमची भावना आहे साहेब.
हो साहेब, आधी बघा माहीत आहे, मी दुष्काळी भागात काम केलंय,
हो, तुम्ही होता की साहेब, तेच सांगतोय साहेब की
मला माहीत आहे, मी माझं लक्षात आहे.
आणि तुमचा तालुका कृषी अधिकारी फोन उचलत नाही. हॅलो.
Hello hello.
तालुका कृषी अधिकारी अजिबात फोन उचलत नाहीत.
अरे ते तुटलं काय रे?
हॅलो.
हा हा, ऐकू येते, बोला बोला.
तालुका कृषी अधिकारी इथं नसतात, फोन उचलत नाहीत.
एक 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 बघा साहेब, कसं आहे बरं का, आता मला एखादं की नाही तुम्ही लेखी एखादी तक्रार करा, त्याच्यावर मी ऍक्शन घेतो.
लक्ष द्या आपण जरा. ठीक आहे, मी लेखी आपल्याला
कसं आहे, तुम्ही तोंडी सांगितलं हे आहे, कसं आहे की तोंडी सांगितलं ह्याच्यावर करतो, पण तो लेखी असेल तर अजून म्हणजे स्पेसिफिक त्या कदम कलम ना हो.
ओके ओके ओके, देतो सर, देतो. मी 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 जिल्हाधिकारी साहेबांना तुम्हाला लेखी पत्र देतो की बाबा कृत्रिम खताची टंचाई व्हायला लागली आहे.
ठीक आहे ठीक आहे. त्याचं हे करू पत्र, ते तेपर्यंत आम्ही थांबणार नाही, ऍक्शन लगेच घ्यायला सांगतो.
हो, देतो साहेब, देतो देतो.
ठीक आहे, okay Okay okay.
okay okay sir, okay.